सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बी वोकल फॉर लोकल, आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणात साताऱ्यातील लोकप्रतिनिधींचे मौन, संवेदनशीलतेपेक्षा राजकारण महत्वाचे आहे का, नागरिकांचा सवाल. फलटण येथील घडलेल्या डॉक्टर महिलेच्या आत्महत्येच्या निंदनीय घटनेने अवघे समाजमन हेलावले आहे. तरीही या गंभीर विषयावर सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी बाळगलेले मौन अत्यंत धक्कादायक आहे. हे मौन पाहून शिवरायांच्या जिल्ह्यात संवेदनशीलता हरवली आहे का, त्यांना फक्त राजकारण महत्वाचे वाटत आहे, असा संतप्त सवाल सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. खासदार उदयनराजे भोसले व आमदार शशिकांत शिंदे यांनीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या व्यतिरिक्त इतर नेत्यांनी याबाबत साफ दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. फलटण प्रकरणावर महिला काँग्रेसचे साताऱ्यात जोडे मारा आंदोलन. फलटणच्या डॉक्टर युवतीच्या आत्महत्येस कारणीभूत ठरणाऱ्यांवर कारवाई होण्याऐवजी डॉक्टरबद्दल चुकीची प्रतिक्रिया देणाऱ्या राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकण यांचा जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांसमोर जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. फलटण डॉक्टर युवतीच्या आत्महत्येस जबाबदार नसणाऱ्यांना सरकार वाचवत असल्याचा आरोप असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फलटण येथील सभेतून क्लीन चिट दिल्याने त्याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. फलटण प्रकरण चांगलेच गाजले असताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी उपजिल्हा रुग्णालयास भेट देऊन माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी डॉक्टर मुंडे यांच्याविरोधात वक्तव्य करून या घटनेत असंवेदनशील नसल्याचे दाखवून दिले. त्यामुळे सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने सुषमा राजू घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली जोडे मारा आंदोलन करण्यात आले. खोडा घालू नका, युती धर्म पाळा, अन्यथा आम्हीही जशास तसे उत्तर देऊ, शंभूराज देसाई. शिंदे सेनेची अवहेलना करू नका, मेढा येथील सभेत दिला भाजपाला इशारा. महायुतीमध्ये एकत्र असतानाही कामांमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न होत असेल तर तो आम्ही किती दिवस सहन करायचा, असा सवाल करत शिवसेनेचे ते तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भारतीय जनता पक्षाला सनसनीत इशारा दिला आहे. असे कृत्य करणाऱ्यांना जशास तसे उत्तर द्यावे लागेल, असेही त्यांनी मेढा येथील जाहीर सभेत भाष्य केले. पदाधिकाऱ्यांनी गाफील राहू नये असा सल्ला देत त्यांनी स्पष्ट केले की महायुतीचा प्रयोग करताना शिवसेनेचा अपमान होईल, तिची ताकद कमी होईल किंवा शिवसैनिकाला त्रास होईल, हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. चर्चेतून मार्ग न निघाल्यास शिवसेनेची भूमिका वेगळी असू शकते, असे संकेत त्यांनी दिले. आगामी निवडणुकीत आपल्याला महायुती म्हणून लढायचे आहे, पण शिंदे सेनेची ताकद कायम राखायची आहे. शिंदे सेनेची अवहेलना केली, शिवसेनेला तुच्छ लेखले किंवा दमदाटी केली तर शिवसेना स्वबळावर लढून आपली ताकद काय हे दाखवून देईल. शिंदे सेनेसाठी स्वाभिमान महत्वाचा आहे, असेही मंत्री शंभूराज देसाई म्हणाले. आमदार शशिकांत शिंदे यांचा कोरेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा. पोलिसांच्या दडपशाहीच्या विरोधात कार्यकर्त्यांच्यावर दाखल होणारे खोटे गुन्हे कोरेगाव पोलीस स्टेशनच्या संबंधित यांच्यावरून कार्यकर्त्यांवर राजकीय दबावाने एकतर्फी स्वरूपाची बेकायदेशीर कारवाई करणे असे प्रकार सुरू आहेत. या विरोधात प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात येणार आहे. काँग्रेस मजबूत करणे हे मूळ उद्दिष्ट, पृथ्वीराज साठे.
सातारा जिल्ह्याने स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेसचा विचार व शक्ती देण्याचे कार्य केले आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने या जिल्ह्यातील काँग्रेस हे विचारांवर निष्ठा ठेवणारी व देशातील पुरोगामी विचारांना शक्ती देणारी राहिली आहे. या जिल्ह्यातील सामान्य जनता व शेतकरी या विचारधारेवर कायम राहतील याचा आम्हाला विश्वास आहे. म्हणून या जिल्ह्यातील आजचे काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेसला उभारी देतील व येत्या निवडणुकात काँग्रेसचे अस्तित्व पूर्ण पदावर आणण्यासाठी निर्णय घेतील असा विश्वास सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त प्रभारी पृथ्वीराज साठे यांनी काँग्रेस कमिटीत बोलताना व्यक्त केले. खतांची दरवाढ शेतकऱ्यांच्या मुळावर, आधी अवकाळीचा फटका, आता उत्पादन खर्चात वाढ. अतिवृष्टी आणि रोगराईने त्रस्तलेल्या शेतकऱ्यांवर रासायनिक खतांच्या दरवाढीत मोठा आघात झाला आहे. सरकारकडून अनुदान कपात आणि उत्पादन खर्च वाढल्याने खतांचे भाव वाढले आहेत. खतांच्या पिशवीमागे शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार आहे. संगमनगर सातारा परिसरात सुमारे तीन लाखांची घरफोडी. संगमनगर सातारा परिसरात चोरट्यांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास गणेश नामदेव जाधव राहणार संगमनगर सातारा यांच्या बंद घराचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून तीन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. त्यांनी घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलिसांना दाखल केली आहे. मलकापूर कराड येथे दारूच्या नशेत मित्राचा खून. पुणे मंगळूर महामार्गालगत मलकापूर तालुका कराड येथील लाहोटी नगरमधील व्यंकटेश गृहनिर्माण सोसायटीतील रिलॅक्स बारमध्ये दारू पिल्यानंतर मित्रानेच मित्रावर सशस्त्र हल्ला केल्याची घटना शनिवारी मध्यरात्री घडली. जुन्या भांडणाचा राग मनात धरून संशयिताने हे कृत्य केले आहे. या हल्ल्यातील गंभीर जखमी युवकाचा उपचारावेळी रविवारी सकाळी मृत्यू झाला असून कराड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतले आहे. सुदर्शन उर्फ राजू हनुमंत चोरगे वय सव्वीस, सध्या राहणार पोळ वस्ती अक्षयनगर मलकापूर, मूळ राहणार मूळ राहणार गलमेवाडी तालुका पाटण जिल्हा सातारा असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. आदित्य पांडुरंग देसाई वय एकवीस राहणार कोल्हापूर नाका कराड असे संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी प्रियदर्शनी हनुमंत चोरगे यांनी फिर्याद दिली आहे. मलकापूर कराड ते पंधरा मिनिटांच्या प्रवासासाठी दोन तासांचा वेळ. मलकापूर तालुका कराड ते पुणे मंगळूर अशी महामार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. रविवारी वाहतूक कोंडीमुळे महामार्गावर कोल्हापूर ते पुणे बाजूकडे जाणाऱ्या लेनवरती लांबपर्यंत वाहनांच्या रामरांगा लागल्या होत्या. अरुंद रस्त्यामुळे मोठी मोठी वाहने अडकून पडत असल्याने पंधरा मिनिटांच्या प्रवासासाठी दीड ते दोन तासांचा वेळ जात असल्याने वाहनधारकांसह प्रवासी चांगलेच वैतागले. वाहतूक कोंडीचा नाहक त्रास प्रवासी, वाहनधारक, चालक व परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. पारगाव खंडाळा येथे पलटी झालेल्या ट्रक खाली दोन वाहने चिरडली. पुणे मंगळूर महामार्गावर पारगाव खंडाळाच्या प्रवेशद्वाराजवळ मालट्रकचा टायर फुटल्याने ट्रक पलटी होऊन त्याखाली दोन वाहने चिरडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रविवारी आठवडा बाजार असल्याने अपघात ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या अपघाताची नोंद खंडाळा पोलीस ठाण्यात झाली आहे. बावधन तालुका वाई येथे हेडलाईट नसलेल्या एसटीने चालत्या बैलगाडीला ठोकरले. अपघातात दोन महिलांसह बैल जखमी. दिवे नसलेल्या वाई सातारा एसटी बसने ऊसतोड कामगारांच्या बैलगाडीला धडक दिली. सायंकाळी साडेसातच्या सुमारास बगाड रस्ता ते बावधन ओढा दरम्यान ही घटना घडली. यावेळी बैलगाडीतील महिला लगतच्या शेतात पडल्याने बचावल्या. एका महिलेस डोक्याला तर दुसऱ्या महिलेच्या पाठीमागच्या मणक्यास इजा झाली.
त्यांना उपचारासाठी वाई ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. बैलांनाही दुखापत झाली आहे. वाई आगाराची विनावाहक विनाथांबा बस एम एच अकरा बी एल चौऱ्याण्णव सोळा सात साताऱ्याहून वाईकडे येत होती. घटनेनंतर बसचा चालक अंधारात पळून गेला. बसमध्ये सुमारे पंचवीसहून अधिक प्रवासी होते. लवकर अंधार पडत असला तरी बसला मात्र दिवे नव्हते. बसमधील सर्व प्रवासी बचावले, मात्र दिवा नसलेली बस धावल्याने प्रवाशांच्या जीविताशी महामंडळाचा होत असलेला खेळ समोर आला आहे. महाबळेश्वर येथील वेण्णा लेक परिसरात टेम्पो ट्रॅव्हलर जळून खाक. महाबळेश्वर येथील वेण्णा लेक परिसरातील रिजेंटा जेड हॉटेल पासून काही अंतरावर पार्किंग लावलेल्या एक टेम्पो ट्रॅव्हलरने अचानक पेट घेतला. पुणे येथून गुजरातच्या पर्यटकांना महाबळेश्वरला पर्यटक घेऊन आला असल्याची माहिती मिळाली असून याच परिसरातील हॉटेलमध्ये पर्यटक मुक्कामात होते. ही घटना शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी टेम्पो ट्रॅव्हलर जळून खाक झाल्याने मोठे नुकसान झाले. दरम्यान या टेम्पो ट्रॅव्हलरच्या बाजूला आगीच्या झळांमुळे येथील एक मिळकतीच्या काचा फुटून काही ठिकाणी पीव्हीसी पाईप आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्या. आग कशामुळे लागली याची माहिती मिळू शकली नाही. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.